Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
भीक नको, भीक नको, भीक नको. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. महिलांना सुरक्षा देण्यासाठी अपयशी ठरलेल्या सरकारचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे, या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे, देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? गृहमंत्री, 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 गृहमंत्री!
या गद्दारांचं करायचं काय? अरे, या गद्दारांचं करायचं काय?
राजीनामा द्या. सुप्रियाताई, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. रोहिणीताई, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. रोहिणीताई, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
हा ताई, ताई, आज आंदोलन करण्यात येत आहे राष्ट्रवादीतर्फे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आम्ही सगळ्या पदाधिकारी राज्यव्यापी आंदोलन करत आहोत. आज महाराष्ट्रामध्ये ज्या महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत, आज त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत, महिलांवरचे अत्याचार आणि त्याच्यानंतर त्यांचा खून देखील केला जातो, अशा अनेक घटना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. या सगळ्या घटनांचा निषेध करण्यासाठी आणि या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही हे राज्यव्यापी आंदोलन आज करतोय. माझी सरकारला विनंती आहे की आपण जी आम्हाला भीक देताय, आम्हाला भीक तुमच्याकडनं अपेक्षित नाही, पण एक सुरक्षित वातावरण तुम्ही आम्हाला द्यावं, जेणेकरून आम्ही महिला आम्ही चांगल्या रीतीने आज समाजामध्ये वावरू शकू. आम्ही आज रस्त्यावर फिरत असताना आम्हाला प्रत्येकीला आज भीती वाटते की आज उद्या आपण रस्त्यावर गेल्यावर काय होणार आहे, आपण सुरक्षित घरी पोहोचणार. सगळ्यांच्या आई वडिलांमध्ये जी चिंता वाढलेली आहे, यासाठी एक सुरक्षित वातावरण सरकारने आम्हाला द्यावं. आज सुरक्षित वातावरण देण्यासाठी सरकार आणि गृह खातं हे सपशेल अपयशी ठरलेलं आहे. त्यासाठी आम्ही गृहमंत्र्यांचा देखील राजीनामा मागतोय, कारण या सगळ्या महिला अत्याचाराच्या घटनांसाठी गृहमंत्र्यांनी स्वतः जबाबदारी घेणं अपेक्षित आहे. या घटनांसाठी त्यांनी वैयक्तिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे, या आमच्या सगळ्यांच्या मागण्या आहेत.